रिक्षाच्या वेगापेक्षा मीटरचा वेग हा दुप्पट पाहायला मिळाला. पोलिसांनी रिक्षा मीटरचा भांडाफोड केलाय. रिक्षा चालकांविरोधात तक्रार करा पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलेलं आहे. वाकोला ट्रॅफिक विभागाकडून फास्ट मीटरवाल्या रिक्षा चालकावरती कारवाई करण्यात आलेली आहे. संशय आल्यानं पोलिसांनी ही कारवाई केली आहे. विलेपार्ले ते सांताक्रूझ पर्यंत प्रवास करत पोलिसांनी भांडाफोड केलेला आहे. फास्ट मीटर असलेल्या रिक्षा चालकांविरोधात कारवाई पोलिसांनी केलेली आहे आणि असं आढळल्यास आम्हाला तत्काळ संपर्क करा असं आवाहन देखील मुंबई पोलिसांनी केलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहे. चेतन, याआधी देखील असे प्रकार समोर आलेले होते, त्या त्यावेळी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. मात्र आता पुन्हा रिक्षाच्या वेगापेक्षा मीटरचा वेग दुप्पट पाहायला मिळतोय आणि मुंबईमधला हा प्रकार समोर आलेला आहे. चेतन.
तेजस, आपण जर पाहिलं तर सध्या मुंबई पोलिसांचं ट्रॅफिक डिव्हिजन जे आहे ते कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. खरं तर मुंबई पोलिसांच्या ट्रॅफिक विभागाकडून एक विशेष मोहीम जी आहे ती गेल्या काही दिवसांपासून राबवली जाते आहे आणि ज्यामध्ये कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांविरोधात खास करून कारवाई जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. अशीच एक कारवाई जी आहे ती काल रात्री वाकोला ट्रॅफिक डिव्हिजनच्या वतीनं करण्यात आलेली आहे. विलेपार्ले ते सांताक्रूझ दरम्यान एका रिक्षातून प्रवास करत असताना ही धक्कादायक व्हिडिओ जी आहे ती समोर आलेली आहे, ज्यामध्ये मीटर जे आहे रिक्षाचं ते फास्ट मीटर असल्याचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि या व्हिडिओत जर आपण नीट निरीक्षण केलं तर या व्हिडिओमध्ये स्वतः ट्रॅफिक पोलीस जे आहेत त्यांनी या संदर्भातलं स्पष्टीकरण जे आहे ते दिलेलं आहे आणि कशा पद्धतीनं रिक्षा चालक जे आहेत ते फास्ट मीटरच्या अनुभवाने नागरिकांची फसवणूक करत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि नागरिकांना देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे की अशा पद्धतीची जर घटना जर घडत असेल तुमच्यासोबत तर त्याची तक्रार जी आहे ती संबंधित ट्रॅफिक विभागाकडे करण्यात यावी असं आवाहन जे आहे ते देखील ट्रॅफिक पोलिसांकडून करण्यात येत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर मुंबईमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचे फास्ट मीटर लावून रिक्षा चालक जे आहेत ते मुंबईकरांची फसवणूक करत असल्याची गंभीर बाब जी आहे ती सध्या समोर येते आहे. आणि त्यानंतर कुठेतरी ट्रॅफिक विभाग देखील आता या संदर्भात कठोर भूमिकेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि ही कालची जी घटना घडलेली आहे यानंतर ट्रॅफिक विभागाकडून देखील आता मुंबईकरांना जे आहे ते आवाहन केलं जात आहे की या संबंधित तक्रारी ज्या आहेत त्या पोलिसांकडे करण्यात याव्या. तेजस.
अगदी, त्यामुळे असे फसवणुकीचे सगळे प्रकार बंद होण्यासाठी मुंबई पोलिसांनी आता मोहीम हाती घेतलेली आहे. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.